पुण्याच्या मगरपट्टा परिसरातील एका IT company बाहेरचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. शंभर जागांसाठी जवळपास तीन हजार इंजिनियर्सनी IT company बाहेर नोकरीसाठी रांग लावली होती. दरम्यान या व्हिडिओवरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधलाय.
मंडळी, हा व्हिडिओ आहे पुण्याच्या मगरपट्टा भागातल्या एका I T company बाहेरचा. नोकरीसाठी तरुणांनी एका नामांकित कंपनीच्या बाहेर लावलेली ही रांग. देशात इंजिनियरची नोकरी प्रतिष्ठेची मानली जाते, मात्र त्याच इंजिनियर्सची भीषण अवस्था दाखवणारा हा व्हिडिओ आहे. पुण्यात I T कंपनीत नोकरी मिळवण्यासाठी तरुणांची ही धडपड सुरू आहे. युनायटेड पार्सल सर्व्हिसेस नावाच्या अमेरिकन कंपनीच्या बाहेर ही रांग असल्याची माहिती आहे. व्हायरल व्हिडिओत तीन हजारांपेक्षा अधिक इंजिनियर्स वॉक इन इंटरव्ह्यूसाठी रांगेत उभे आहेत. I T कंपनीत ज्युनियर डेव्हलपर या पदासाठी या मुलाखती घेण्यात येत होत्या. शंभर पदांसाठी जवळपास तीन हजार इंजिनियर नोकरीसाठी रांगेत असल्याचं दिसतंय.
जी ही सोशल मीडियावरती रील पाहिली की एका मल्टीनॅशनल कंपनीच्या नोकरीसाठी तोबा गर्दी झाली आहे, रांगच्या रांग या युवकांची दिसत आहे, तर सर्वांनाच नोकऱ्या नाही आहेत, सर्वच बेरोजगार आहेत अशी मानसिकता आहे का? तर नक्कीच नसेल. परंतु मला आहे त्यापेक्षा अजून काहीतरी चांगलं शोधायचं आहे, मला अजून आहे त्यापेक्षा आरामदारी शोधायचं आहे. आज आपण पाहतो प्रोडक्शन लाईन असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, असेंब्ली लाईन असेल, इथं मुलं काम करायला तयार नाही आहेत. परंतु गळ्यात I D card मिळालं, ए सी ऑफिस मिळालं, मध्यवर्ती ठिकाण मिळालं तर तिथं तोबा गर्दी पाहायला मिळते. तर ही अशी एक विद्यार्थ्यांमध्ये किंवा माणसांमध्ये ही एक भावना आहे.
दरम्यान व्हायरल व्हिडिओ नंतर आता ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी सरकारवर टीकास्त्र डागलंय. अनेक खासगी कंपन्या महायुती सरकारनं गुजरातमध्ये पाठवल्यात आणि त्यामुळे राज्यातील तरुण बेरोजगार असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
पट्ट्यातली I T इंजिनियर्सची जी भली मोठी रांग आहे, ही भली मोठी रांग ही फक्त सुशिक्षित बेरोजगारांची ना रांग नाही, तर इथल्या सत्ताधाऱ्यांचा नाकर्तेपणा, इथल्या राजकारणी लोकांची या युवकांप्रती असणारी उदासीनता आणि राज्यातल्या एकूण फक्त बेरोजगारीचा नाही तर राज्यातल्या आर्थिक उन्नतीचा दर किती घसरलेला आहे हे दाखवणारं आहे. मला वाटतं किमान या रांगा बघून तरी राज्यकर्त्यांना थोडी जाग यावी.
मुलं I T company, U P S कंपनीमध्ये फक्त वॉक इन इंटरव्ह्यूसाठी उभे आहेत. हा व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर काटे आले आणि भीती वाटायला लागली.
आपले पंतप्रधान काय म्हणतात? दरवर्षी आम्ही दोन हजार रोजगार देऊ आणि दिलेत आणि आता रोजगार निर्माण झालेत. अहो, रोजगार जर निर्माण झाले आहेत तर मगरपट्टा सिटीमध्ये युपीएस कंपनीच्या बाहेर अडीच ते तीन हजार मुलं ताटकळत वॉक इन इंटरव्ह्यू साठी उभी होते. का खोटं बोलताय? का आमच्या तोंडाला पानं पुसताय? का आमच्या मुलांना रस्त्यावर आणताय? आज आमची मुलं रस्त्यावर आहेत, त्यांना रोजगार नाहीयेत.
I T क्षेत्रातील वाढती स्पर्धा पाहता इंजिनियर आता इतर वेगवेगळ्या क्षेत्रात अर्ज करताना दिसत आहेत. क्लार्क, तलाठी या पदांसाठी इंजिनियर्सच्या अर्जांची संख्या वाढली आहे. दोन हजार तेवीसच्या तलाठी पदासाठी तीन लाखांच्या जवळपास इंजिनियर्सनी अर्ज केला होता. देशात सर्वाधिक डिमांड असलेल्या इंजिनियर्सची ही अवस्था आहे, तर इतर क्षेत्रात काय अवस्था असेल याचा विचार न केलेलाच बरा. Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.